आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडनं इच्छुक असलेले उमेदवार रमेश शिवाजीराव येवले यांनी आठ ऑक्टोबरपासून कर्तव्य यात्रा आंबेगावच्या विकासाची या दौऱ्याला सुरुवात केली आहे. दौऱ्याच्या पहिल्या दिवशी त्यांनी कारेगाव, रांजणगाव गणपती घाटामध्ये असणाऱ्या गावांचा दौरा केलाय. रांजणगाव गणपती इथे श्री गणेशाचं दर्शन घेऊन त्यांनी दौऱ्याला जोरदार सुरुवात केली. बाबुलसर खुर्द, रांजणगाव, खंडाळे, वाघाळे, गणेगाव खालसा, वरुडे, मोराजी चिंचोली, शारताबाद, आमदाबाद तसेच सोनेसांगवी, ढोकसांगवी, निमगाव भोगी, फलकेमळा, कारेगाव आदी गावांना त्यांनी भेट दिली आणि जनतेशी संवाद साधला आहे. जनतेच्या अडीअडचणी जाणून घेतल्यात. आंबेगाव तालुक्यातील दडपशाही, हुकुमशाही मोडीत काढायची आहे. रांजणगाव गणपतीपासून ते आंबेगाव तालुक्यातील आदिवासी भागामधील शेवटच्या गावापर्यंत प्रत्येक गावात जाऊन नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत, असे रमेश भाऊ येवले यांनी म्हटलंय.
अ, आपण आज अ, गणपतीचं रांजणगाव या ठिकाणी दर्शन घेऊन कर्तव्य यात्रेला सुरुवात केलेली आहे. काय सांगाल, ही कर्तव्य यात्रा सुरू करताना एक प्रकारे प्रचार चालू केला आहे तुम्ही?
हो,
काय सांगाल, कशा पद्धतीने यापुढे राहणार तुम्ही?
आपल्या आंबेगाव तालुक्याची दडपशाही, हुकुमशाही हिला मोडीत काढण्यासाठी आंबेगाव तालुक्यातील आपल्या सर्व प्रश्नांचा, आमच्या बंधू भागामध्ये वेगवेगळ्या अडचणी आहेत, पाणी प्रश्न असेल, रोजगार असेल, शेतीमालाचा भाव असेल, चोवीस तास लाईटचा विषय असेल, दळण असेल, बिबट्याचे हल्ले असेल, असे भरपूर साऱ्या प्रश्नांना डोंगर आहे आणि या प्रश्ना डोंगर आपण कशा प्रकारे मात करणार आहेत ते सांगण्यासाठी आपण आपली कर्तव्य यात्रा आजपासून चालू केली आहे.
तुम्ही एक प्रकारे अ, प्रचार चालू केलेला आहे. तुम्ही शरदचंद्र पवार पक्षाचं काम करताय सध्या. पक्षाचं काम करत असताना पक्षाकडनं आदेश नसताना तुम्ही प्रचार चालू केला आहे. पुढची रणनीती कशी असणार आहे?
मी महायुती महाविकास आघाडीकडनं प्रचार चालू केला आहे. मी असं कोणत्याही पक्षाचा तुम्हाला दिसत नाही झेंडा मी कोणाचा लावून प्रचार करतोय. मी महाविकास आघाडीकडनं प्रचार चालू केला आहे.
त्या पद्धतीने काय वरतून आदेश आले का तुम्हाला?
नाही, कुठलाही आदेश नाही आहे, पण मला माझं काम प्रामाणिकपणे करायचं आहे, त्यामुळे प्रचार चालू केला आहे.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.